थांब ऋषा, माझे 2 लाख रुपये घेतलेले कधी देणार आहेस?
देतो दादा, एक 4 महिन्यात देतो. पैसे तुमचं घेऊन काय मी चैनी केली आहे? आपल्या गल्लीत किराणा मालाचं दुकानच टाकले की दादा.
मला बाकीचं काय माहीत नाही, मला आत्ताच्या आत्ता पैसे पाहिजे.
अहो, आत्ता कसं देणार? एक 4 महिन्यात देतो दादा.
तू 4 महिने देणार आहेस का नाही? तू 4 महिन्यांनी दे, पण एक लक्षात ठेव, मला जे सामान लागेल ते रोज येऊन घेऊन जाणार मी. जातो. रात्री चिठ्ठी दिली, भरलास का सगळा माल? दे पटकन. लेकरांना खायला देते चिप्स. ए, एक नवा अख्खी माळ दे. भरलास का माल? बरं, ते यादीत आणि काही वस्तू राहिलेत. ते बायकोला फेअर अँड लवली दे. अरे, गुड नाईट आहे मारून घालतोस का काय ते? फेअर अँड लवली मोठा नाही का पुडा?
नाही.
पॉन्ड्सचं पावडर दे, ते मोठं कोलगेट दे आणि ते मेहंदी दे. ए, पुडा दे, एक कशाला देऊलस? ते लेकरांना चॉकलेट दे. अरे ए, मोजून दे तू, बाटली दे इकडे, दे इकडे. नाटकं लावलाय घालायचं रे. काय राहिलेलं अजून सांगतो.
आईला ह्यानं लय दमवले, ह्याच्यावर काय तर मार्ग काढायला लागतोय. काय वहिनी, काय चाललंय?
काय नाही बघा भाऊजी, बसले निवांत. काय भाऊजी, तुम्ही दुकान टाकल्यापासून काय दिसनाच गेलाय गल्लीत.
अहो काय, दुकान टाकले तेव्हापासून गिरायक लय आहे, वेळच मिळत नाही फिरायला बाहेर.
होय.
तुमचा नवरा येतोय की रोज माल नेतोय?
होय, तुमच्याच दुकानात आणतात की, सगळं माल तुमच्याच दुकानातला असते बघा, रोज आणतात.
ती जरा तुम्हाला विषय एक सांगायला तो.
सांगा की.
तुम्हाला डबल डबल माल लागतोय काय? म्हणजे फेअर लावली एक नाही, अशी दोन, साखर घेतली तर दोन, असं मालाचं पोतं घेतलं तर इकडे एक पोतं, इकडे एक पोतं, पावडरच डबा डबल.
नाही की हो भाऊजी, एकच पिशवी घेऊन येतात की.
मग माझ्याकडनं तर डबल डबल नेते ती, मग दुसरा पिशवी कुठं जात्या बघा.
कस काय?
काय माहिती बघा.
दोन दोन पिशव्या असतात काय?
होय, तुमच्या घरात एकच येत्या काय?
हो, एकच पिशवी असते. आणि डबल माल नसते, एक एकच असते, सिंगलच असते.
दुसरी पिशवी? मग ती दुसरा माल कुठं जातोय जरा बघा, लक्ष ठेवा.
थांबा, आता आल्यावर विचारते की कुठं जाते, दोन दोन माल घेऊन काय करते.
काय दादा, या की. काय आज लिस्ट पाठवली नाही?